पप्पा भिजला पावसात, थंडी वाजायला लागली. किती वेळा उचलून घेतली तरी तिकडं जाते, मम्मा मम्मा करते आणि जाते. ती टोचा मारतो बरं का दुर्गा. आता इथं बघा राधाचा, ओमचा आणि कृष्णाचा शिन लागलाय. तर आता बघा दुपार झाली आणि निम्म शूटिंग झालंय. आता लेकरांचं राहिलंय, कृष्णाचं, ओमचं आणि राधाचं. तर मी आता राधाला साडी घालाय घेतली, आतमध्ये कपडे घातले गाडीत आणि गंध पावडर बाहेर करून म्हणलं पिन साडीची गंध पावडर. तर इथं लग्न आहे, त्याच्यामुळे सगळीकडे माणसं येतं आणि इकडे देवळ पण आहे. तर चला आता मी राधूला साडी घालणार आणि मेकअपचं सामान ह्यात आहे, मेकअप पण करून घेणार. मेकअप केल्यानंतर दाखवते तुम्हाला. आणि आवरलं ओमचं, ओमला कपडे पण घातले आणि ओमला गंधही लावला, माळा पण घातल्या. आणि आता राधूला मी साडी घातली, तिचा मेकअप केला, फक्त वेणी घालायची राहिली, गुतळा काढते. चला राधूची वेणी घालून घेते आधी. दुर्गा माव काय करतो? तर बघा राधाची वेणी घातली, असं पप पाडलाय आणि कडने पिळा टाकलाय छान मस्त. आणि इकडं पण अशी वेणी घातली, इथं अशी बट काढली छोटीशी. काय झालं?
ह्याला पण वेगळं करायला.
फिट झालंय का?
आणलंय.
हो बरं. तर हा आधीची पिन आहे. चला आता राधूचा ओमचा शिन लागणार आहे वारकरी. काय झालं? पिन आधीचीच आहे त्याला, फक्त लावायची. ती लावली होती पण थोडी खाली आली. चला आता बघा राधूची फायनली साडी घालून झाली आणि आता शूट लावायचंय. तर चाललोय आम्ही, आहे ना राधा? इकडं किती भारी वाटतंय. आणि पूजा रील्स हुडकती राधूची बनवण्यासाठी. चलत चलत रील्स काढायची. आभाळ पण आले, कसलं भारी वातावरण वाटतंय. इकडं पण नदी आणि पलीकडं पण नदी आहे बघा. आणि इथं देवळ, कुठल्या देवाचे माहिती नाही, तर असू द्या. दुर्गा मा बसली काकला. तर आमची राधू कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा बरं का तुम्ही पण. आहे ना राधू? साडी उडते वाऱ्याने, मम्मी माझी साडी फाटली पायात येते. ज्याने ह्यांनी पुढं आलं होतं. कुठं आहेत का राधा? कुठं दिसणार? सगळीकडे बघितलं, कुठं गेलं हे? होय पूजा, हा खालीत का भैया दिसना का? का इकडे थक इकडं खाली येऊन बसल्यात पप्पा आणि ओम आणि इकडे आहेत. ओके तर आहेत खाली पूजा. हा कुठं कुठला पक्षी ते माहिती आहे मला. कुठला पक्षी किती भारी बसला बघ की. गेला उडून. तिथं बघा गरुड पक्षी बसलाय आणि दुर्गा लय वेळा झालं तिथं जाते या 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 करते आणि चल म्हणते या. किती वेळा उचलून घेतली तरी तिकडं जाते, मम्मा मम्मा करते आणि जाते. ती टोचा मारतो बरं का दुर्गा. काय आहे तिथं काय आहे? असं टोच दिसणं करतं, बाव होतं. मग जायचं का तिकडं? जायचं का? हा जायचं का? त्याला बोलवायचं का इकडं? बघ कसा बसलाय. त्याची चोच बघ कशी दिसते. टोकदार चोच आहे त्याची, टोकदार. खाली वाकडे झाले. बासके किती झुम करते.
कसलं दिसतंय यार.
राधा, पाऊस आला. कुठंच बसायचं आता? देवळात जायचं का गाडीत? चला उठा उठा. बघ तिकडनं लय पाऊस आलाय. उठ मग चल. तिकडनं किती पाऊस आलाय बघ की. हो, कसला पाऊस यायला लागला. ए चलो मग उठ. ए वारकरी, वारकरी का लाज होतो या? चले थोडा पाऊस येत होता झिम झिम. आता ना खूप पाऊस जोरात यायला लागला. जरा पाऊस वाढलाय आणि इकडं कसलं डेंजर दिसतंय, पांढरं शुभ्र दिसतंय इकडं. आणि इकडं सगळे झाडाखाली गेला तर बघा आपापले. आणि इकडं शूटिंग चालूच आहे आणखी पावसात पण. हो का ओम आला पळत. ओम, कपडे दिसते ना इकडे, पातळ कपडे आहेत इकडे. पप्पा भिजला पावसात. थंडी वाजायला लागली, दुर्गा रडायला लागली, दुर्गाला झोप आली. आलं पप्पा डाकू सारखं दिसतंय डाकूचा रोल केल्यावर. होय व, खरं खरं डाकू दिसायला लागलाय. पहिला शिन झाला बघा राधाचा ओमचा. आता दुसरा शिन लावायचा आहे. कसला आहे काय माहित. राधा कृष्णा तीच का हो? तीच करायचं ना आता. तर आता ओमची कपडे बदलल्यात, त्याला असं केलंय बघा. हातात माळा हे घातल्यात आणि ही बाशिंग. राधूची साडी आहे तीच आहे, फक्त तिला बाशिंग बांधायचं. आणि आणखीन काय करा आता, फक्त बाशिंग. तर ही राधूला बाशिंग बांधून घेते आता. दुर्गा उठली होती म्हणून मी आले होते पुढे. तर बघा तिकडनं ओम आणि राधा आली. ये चल. आणि 1-2 तास झाला पावसाची नुसती झिमझिम येते, एकदम बारीक पाऊस येतोय. आली बघा जोड.
आता लग्न.
गोळी पाहिजे वे? घेऊ थांब, घे या काकांकडनं घे की. घे घे. आता इथं बघा राधाचा, ओमचा आणि कृष्णाचा शिन लागलाय. कृष्णाचा आहे का नाही माहिती नाही, पण गेलाय त्यांच्या मागं. आणि पाऊस पण येतोय, सगळीकडे वल्ल वल्ल झालंय. तर शूटिंगवरनं आम्ही आलो आणि तसंच भाऊजींपाशी गेलो होतो. आता चाललंय घरी. कृष्णा पण आहे इकडं बसलाय. आणि इकडं कसली गर्दी आहे इथून तिथून सगळं ट्रॉफिक एकदम जाम आहे बघा सगळ्या रस्त्याने इथून तिथून सगळे.
सगळीकडंच भरलं. आता आलंय घरी, पोचलंय बघा घरी. आणि आता येताना चायनीज आणलंय, कारण आता स्वयंपाकाला लय उशीर होईल. मीच ह्यांना म्हणलं काहीतरी खायला घ्या, मग ह्यांनी हे घेतलं बघा. लेकरांना पण लय आवडतं. कृष्णा म्हणला काका घ्या खायचं. ह्यात घेतात का हो? मोठ्या भांड्यात घ्या की प्लेट तो. लाईट गेली, 6:30 वाजून गेलं, 7 वाजलं. मी तर म्हणलं 6:30, तिकडला घरी खाली होतं तेव्हा 6:30 वाजल्या होत्या, 7 वाजले. द्या कृष्णाला ह्यांना. पलीकडे रूम मध्ये जावा, तिथं थोडा उजेड आहे, जावा. मला भांडी घासायच्यात, आलं की कामाला लागावं म्हणलं, पण लाईटच नाही. त्यात बघा भांडी आहेत. इकडं सगळे बसल्यात खायला आपापल्या प्लेटी घेऊन. माझी दुर्गा नुसती बसली या मोकळी प्लेट घेऊन. हातात आहे की का अंड्याची पोळी, आळणी. <laughs> होय होय. तिला खाया जोगं काहीच नाही.
सूपला प्लेट आण, सूप सूप सूपसाठी.
लाईट कधी यायची? लाईटीचं काम चालू आहे मागं, पार्किंग मध्ये काम चालू आहे. मग अशी बघा येताना खायला आणलं होतं, सगळ्यांनी खाल्लं लेकरांनी आम्ही. आणि मग लगेच मी कामाला लागले कपडे चेंज करून. आणि गॅस लय खराब झाला होता, 2 दिवस झालं घासला ना, पुसून घेत होते. इकडं गॅस पण घासला, फिल्टर भरला आणि ती नळी तिकडं वरती राहिली किचनवरती, बेसिंगमध्ये सांडायची राहिली. सगळं पाणी मिक्सर खाली इकडं आलं होतं. डायरेक्ट गॅसच घासून घेतला बघा. आता घासाच्या सकाळची भांडी, भांडे काय घासली नव्हती गडबडीत सकाळी, तशीच आहे. सगळी रचून ठेवला त्या एका ते घालून इथं इकडं इकडं पण आहे. तर एवढे भांडे घासायच्यात, पण दुर्गा लागली रडायला, म्हणून म्हणलं तिला घ्यावं आधी शांत करावं, बाहेर ना आणा म्हणलं एकदा. आणि लेकरं संध्याकाळचं दही खात्यात, सांगितलेलं ऐका नाच, म्हणलं सकाळ खावा. भरोसा कोणाला आहे? एवढ्याशा लेकरांना पण भरोसा नाही, ह्यांच्याशिवाय कोण खायचंय बरं खायला. पाणी सांडून दुर्गा जाऊ नको तिकडं. तर सगळं किचन वाटा साफ करून घेतलं, भांडे घासायच्यात आणि मसाले भात करायचे सकाळचे, दीड भाकर तशीच आहे. भांडे घासून, भांडे घासूनच म्हणते, भात शिजायला टाकते आणि भांडे घासते. भांडे घासून होईपर्यंत भात होतोय बघा शिजून. चल दुर्गा तुला बाहेर नेते पप्पाकडे. ह्यांनी बघा बाहेर फोनवरती बोलतात, हिला पण घ्याय नाही तर अवघड आहे लेकरं बघत काम करायचं. काय झालं रे बंद बंद करताय? खाता पिता काय होतं तुम्हाला सारखे किरकिर करा? किचनमध्ये बसाय नको, हॉलमध्ये नको, खाली नको, कुठं नको, नुसतं सोपन दिवाण लागतं त्यांना खायला. चुकाने पण खात नाही, सगळ्या घरात घाण करतात एका जागेवर सांडायचं सोडून. तर बाहेर बघा असं वातावरण आहे, लय थंडी वाजते, सगळीकडं अंधार पडलाय. आणि तर दिसणार फोनवर बोलतात तिकडं.